आज आपण झटपट आणि चविष्ट अशी वांग्याची भाजी बघणार आहोत. कधी कधी आपल्याकडे जेवण बनवण्यासाठी खूप कमी वेळ असतो, त्यावेळी तुम्ही अशी भाजी बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वांगी पावशेर, अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट, घरचा काळा मसाला 2 चमचे, लसूण, चवीनुसार मीठ. सगळ्यात पहिला वांगी स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर त्याचा देठ काढून सर्व वांगी अशा पद्धतीने कापून घ्यायची.
तुम्ही आई माझी सुगरण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा.
कापून घेतलेले वांग्याचे काप पाण्यात घालून ठेवायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. सर्व वांगी कापून घेतल्यानंतर पाण्यातून बाहेर काढून घेताना अशा पद्धतीने थोडंसं खालीवर करून धुवून वांग्याचे काप डिशमध्ये काढून घ्यायचे. गॅसवर कढई तापायला ठेवून तेलाच्या पळीने 1.5 पळी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं. कढीपत्ता घालायचा. अशा पद्धतीने थोडासा ठेचलेला लसूण घालायचा. पाव चमचा हळद घालायची. थोडंसं परतून घ्यायचं. लगेचच यामध्ये वांग्याचे काप घालायचे. वांग्याचे काप घातल्यानंतर हे सर्व थोडा वेळ तेलावरच चांगलं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही जर 2 मिनिटं वांग्याचे काप तेलात परतलात तर वांगी लगेच मऊ होतात आणि भाजीची चवसुद्धा अप्रतिम लागते. आता यामध्ये घरचा काळा मसाला 2 चमचे घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं. हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. आवडीनुसार जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा.
आणि झाकण ठेवून अगदी एखाद मिनिटभर वाफ देऊन घ्यायची. ही भाजी फक्त वाफेवरच छान शिजते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा.
माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तयार झाली आहे मस्त टेस्टी वांग्याची भाजी. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वांग्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.